माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आता सकाळचे वाजले आहे 7 आणि आली आहे मी आता कामावर. आणि सकाळचं वातावरण बघा मस्तपैकी. सकाळी सकाळी पाऊस झाला. सकाळी सकाळी एक व्हिडिओ काढा मस्तपैकी. आता आले आहे कामावर आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे बाहेर. आणि सकाळी झाला थोडासा पाऊस, तर छत्री वगैरे आणली सोबत. तर म्हटलं चला, आता बरेच दिवस झाले काही व्हिडिओ काढायला मला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. आणि रोज आता जाता येताना कामावर, कामात म्हणजे घरी गेल्यावर असा एक व्हिडिओ टाकायचा, आपला जसा ॲडजस्ट होईल तसं. तर चला मी आता जाते कामावर. आणि रोज रोज असे सांगते तुम्हाला की व्हिडिओ टाकत जाईल टाकत जाईल, पण वेळच भेटत नाही. काय करू आता मी पण असं आहे. पण आता वेळात वेळ काढून तरी मी टाकते व्हिडिओ. तर चला आता जाते मी, घेते काम करून, तर बोलते नंतर. आता दुपारचं वाजलं आहे 1 आणि माझं काम आता थोडंसं राहिलेलं आहे आणि म्हणजे आता थोडासा आराम करते, बसले जरा मी. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि जे नवीन असतील ते भाऊ बहीण ते सबस्क्राईब करून घ्या. आणि माझी ह्या व्हिडिओ तुम्हाला आवडते का तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला आता जेवण वगैरे करायचं आहे. 1 वाजला आहे दुपारचा. आणि तुमचं जेवण झालं का दुपारचं तर सांगा नक्की. आणि आज संडे आहे तर संडे स्पेशल काय आहे ते नक्की सांगा. चला.